आमचा कालचा दिवस तर एकदम भारी गेलेला आणि आज आम्ही आलेलो आहोत जिथे आम्ही स्टे करतो. इकडं मस्त आमची जेवणाची सोय पण चाललेली आहे, तुम्हाला दाखवते मी. फुल धमाल आणि घर पण एक नंबर भेटलं आहे आम्हाला, तुम्हाला दाखवते एक मिनिट. इकडे आम्हाला बसायला आहे. हे बघा. इथे मस्त बसून जेवायचं आणि इथे पाळणं आहे हा. आणि इकडे जेवणाची सोय पाणी चालू आहे आमच्या. इकडे आमचे विशाल भाऊ मस्त पाडा जेवणाची सोय पाणी करत आहेत आमच्यासाठी, स्पेशली कोलबी रस्सा. आणि इकडे सुरमई आलेली आहे. महेंद्र भाऊ विचार करत आहेत काय कमी पडलंय की नाही. हा, काय कमी पडलंय की नाही? नितीन भाऊ विचार करतायत, कोण काय बोलतच नाही मला.
महेंद्र भाऊ रात्री 12 वाजता दीपा.
आणि हे इकडे बायका कुठे गेल्या त्या बायका?
ही यांची बायको बोल, बायका नाही.
ए, बायका नाही तर सगळ्या बायका बसल्या तिथं, एकटीच बायको नाही येत. हा हा मग.
एक बाई आहे, तिला 15 बायका करून टाकल ती.
हा? हा?
महेंद्राच्या बायका तर ते काय नाही, ते काय कृष्ण आहे तर 10 गवलणी.
आमच्या भाऊ सारखे आहेत बाबा.
हा माझा कृष्णा.
आणि तुम्हाला अजून मी घराचं लोकेशन दाखवते इकडचा. लांबून पण दाखवते तुम्हाला, एकदम खतरनाक, एकदम म्हणजे भारी वाटते. तुम्ही पण येऊ शकता इथे स्टेला, खूप मस्त आहे आणि मस्त थंड वातावरण. बरोबर नागाव बीचच्या 5 मिनिटाच्या अंतरावरती घर आहे.